हे आहे साबुदाणा. साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी मी रात्री शा रात्रभर साबुदाणा भिजवून घातलेला आहे, जो की आता फुलून असा नरम झाला बघा. आणि आता सकाळी उठल्यानंतर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे बघा. आता हे अंधण आलेलं आहे आणि याच्यात टाकणार आपण आता थोडं मीठ, चवीनुसार मीठ. आपल्याला जेवढा मीठ पाहिजे तेवढं मीठ घालावं. आपण ह्या फळी पापड्या टाकणार आहे साबुदाण्याच्या. पाणी वापरायचं, बाकीचं पाणी काढून ठेवायचं. ला जेवढं लागेल तेवढं तेवढं टाकायचं हळूहळू. वरून टाकलेलं चालते, पण जास्तच होऊ द्यायचं नाही, नाहीतर पापडा साबुदाणा जेवढा असला तेवढंच टाकायचं असते. आता चांगली उकळी आलेली आहे, तर आपण आता भिजवलेला साबुदाणा हा टाकून घ्यायचा आणि वरायचं. याचे काही गुठल्या वगैरे होत नाही, हे आपण असंच पटकन टाकून दिलं तरी चालते. असं ओतून घ्यायचं.
असं फिरवत राहायचं म्हणजे गुठल्या होत नाहीत. आणि हे बघा जरा घट्टसर, हे लवकर शिजणार, जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात, एकटीनं बनवू शकते. असं सारखं फिरवत राहून फिरवत फिरवत राहून बघा याचा कलर बदललेला आहे, घट्ट झालेला आहे. आता थोड्याच वेळात शिजणार. याच्यात मी जास्तीचं पाणी टाकलेलं नाही, जे आपण काढून ठेवलं होतं ते तसंच आहे. साबुदाण्याचं जेवढं पीठ होतं त्याच्या दोन एक पातेलं पीठ होतं तर दोन पातेलं पाणी टाकलेलं होतं, दोन अडीच पातेलं. त्याच्यातलं बाकीचं का थोडं काढलं एक्स्ट्रावालं, आणि बाकी जेवढं पा पीठ होतं त्याच्या डबलचं ते ठेवूनच दिलेलं, ते तसंच राहिलेलं.
बदललंय ते कलर.
बघा शिजत आलेलं आहे आता हे, असं पडते बघा, चांगले फुटते बघा, याच्यात बबल यायला लागले, चांगलं शिजलं बघा हे.
बघू बदललेला कलर.
हे याला फिरवून फिरवून बिलकुल पण लागलं नाही बुडाला. आणि एक टाकून बघू आपण एक ह्या प्लेटीत प्लेटीत पाणी लावून घेतलं म्हणजे चिपकणार नाही, टाकले जाणार. अशी फिरवली की सगळं वरती अशीच टाकायची आपल्याला. बघा पगळते म्हणजे बरोबर आपल्याला जशी टाकायची तशी टाकता येणार. उन्हात टाकली की बरोबर होणार आहे. बघा चिकट झालेलं आहे. हे असं हाताने ढकललं की चांगलं शिजलेलं आहे. आणि हे जर का कळालंच नाही की कसं शिजलंय, कसं कळायचं, तर मी तुम्हाला दाखवते कसं शिजलं कळायचं. हे बघा मी एका प्लेटीत पाणी घेतलं, त्याच्यात थोडंसं टाकते बघा, ते खाली बरोबर बसते एकदम. तर हे शिजलेलं आहे प्लेट, ही प्लेटीत टाकून बघा, हे बघा शिजलंय दिसते, हलवून पण हे बरोबर तरंगत आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि वरती उन्हात नेऊन टाकायचं, तुमच्या इथं जिथं ऊन असेल तिथं. याच्यावर तेल पण टाकायचं म्हणजे चिपकत नाही हाताला.
काढताना पटकन याच्यावर प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे हे बघा, आणि पाणी तेल टाकून असं हात मारून घेतलेला आहे.
इकडं बघ. हा ते त्याला लावायला फोटो लावू का?